सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आज दुपारपासून नाशिक शहराच्या विविध भागात वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसानं दमदार हजेरी लावली आहे. दरम्यान नाशिक शहरातील सातपूर परिसरातील अशोकनगर भागात वादळी वाऱ्यानं पत्रा उडाल्याचा प्रकार घडलाय. दरम्यान यावेळी दुचाकीवर बसलेला तरुण अगदी थोडक्यात अपघातातून बचावलेला आहे. हवेतील पत्रा तरुणाच्या दुचाकीवर पडलाय. केवळ दैवबलवत्तर म्हणून दुचाकीवरील तरुण या अपघातातून अगदी थोडक्यात बचावलेला आहे. हा सर्व प्रकार परिसरातील CCTV कॅमेऱ्यात कैद झालेला आहे.
अरे, बच गए लोग.
संजय परमार, nashik news, Satpur.
आपल्या भविष्यासाठी आपण जागरूक होऊन पाणी वाचवणं आवश्यक आहे.
पिण्यासाठी साठवलेले पाणी न फेकता त्याचाही वापर करावा. पाणी शिळे होत नाही. कपडे धुताना, हात धुताना, दात घासताना आणि दाढी करतेवेळी पाणी वाया जाणार नाही याची काळजी घ्या. झाडांना पाणी घालतेवेळी झारीचा वापर करा. वाहन धुताना बादली किंवा मगचा वापर करा.
पाण्याची बचत करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, कारण पाण्याचा एक एक थेंब अमूल्य आहे. नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं जनहितार्थ प्रसारित.